पप्पा काय झालं पप्पा? अरे बापरे, थांबा थांबा थांबा. मित्रांनो कायदेशीर मांजा लागतोय हो, हात कापला माझा भाई.
बघू.
हे बघ.
उडो ना मस्त पताके उडती जाईल, खूप मजा येणार आहे आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, मी स्ट्रॉंग संजोग. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आम्ही इथे आलेलो आहे पतंग उडवायला एकदम कडक मध्ये, कारण की आज आहे मकर संक्रांती आणि त्याच्यामध्ये इथे सगळे पतंग उडवायला आले आहेत. वेदांत पण फुल तयारीमध्ये. बेटा तुझी पतंग कुठे आहे?
हे बघ.
काय करणार तू?
उडो ना मस्त पताके उडती जाईल, खूप मजा येणार आहे आपल्याला.
<laughs> उडवणार तू पतंग? मग तुझा मांजा कुठे आहे बेटा?
म्हणजे
हे बघ बाबाकडे.
दाखव मांजा तुझा कुठे आहे मांजा?
हे बघ.
अरे वा वा वा, बांधून द्या बाप्पा त्याला.
दे मी पकडते.
फुल मज्जा येणार आहे आता. वेदांत पतंग उडवणार आहे आपल्या भाषेमध्ये. आणि इथे आपला प्रशांत भाऊ जो आहे तो कन्नी बांधतोय कडक मध्ये. बांधली का भाई कन्नी? कायदेशीर बांधा कन्नी एकदम.
बरोबर एकदम.
हा, चल चला बेटा, उडवायची पतंग.
हा.
Good bye.
आणि मम्मी हे पकडणार.
काय फिरकी पकडणार मम्मी?
हा.
Very good.
आणि पताके उडती जाईल, उडती पताके उडती जाईल.
हा हा,
वेदाने टोपी पण आणली खास पतंग उडवण्यासाठी.
हे जर हे जर हात जरा.
काय रे वेदा? हा.
सोड, पाठीचा पाठीचा बाबू.
चलो पतंग उडाते हैं भाई.
अरे भाऊ, लांब गेला, उडाल ना वरती.
चला झिंगाडे, चला लागला रे मांजा माझा मजबूत.
जा पाहिजे. हा, उडव. उडला बाबा, उडव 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 उडा उडा, खेच खेच, जरा
इथे दाखव पतंग.
दाखवली दाखवली.
खेच, जरा खेच, जरा खेच, जरा खेच.
हा.
झिंगाडे मजबूत मांजा लागला रे हाताला.
लागला ना, त्याच्या लागला ना तो.
हा हे उडव झिंगाडे, हाताला लागलाय मजबूत मांजा. घे पकड.
थांब बाबू, सोड बाबू, सोड बाबू.
अरे उडव ना अजून. घे, घे, उडव उडव. अरे हाताला लागतंय मांजा.
वेदांत साईडला हो, गाडी आली.
काय आवाज हाताला लागतोय मजबूत मांजा आईच्या गावात. होय ना? बदलू नको बदलू नको.
पकडणार.
मित्रांनो कायदेशीर मांजा लागतोय हो, हात कापला माझा भाई.
बघू.
हे बघ हे बघ, हात कापला बघ.
तो तो बोंबलत होता ना.
हा रे.
आरामात उडवा झिंगाडे, हात कापतोय.
कुठे होती गेली? माझं नाव होती.
तुटला? अरे गेला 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 गेला, जाऊ दे. अरे हे बघ किती मांजा गेला हे बघ.
पतंग गुल झाली मित्रांनो. हे बघा कायदेशीर इथून मांजा कट, म्हणजे मला वाटतं खूप लांब गेलेली पतंग भाई.
हम्म.
ती बघ उडते, झाडात अडकली बघ, ती बघ.
हा
ए, तू उडव जा, तू उडव जा, उडव उडव.
अरे यार भाई हाताला लागला रे मांजा मजबूत.
मस्त पतंग होती रे.
अरे हे बघ,
अरे मांजा बघ काय राहिलाच नाही.
बेकार माझ्या रे, कशाला आणायचा असा
मला काय माहिती एवढा धारदार असेल मांजा.
नाही पण
हे बघ ना हाताला लागला माझ्या कडक मध्ये. हे बघ
तो रडला नाही, त्याला लागला माझ्या म्हणून तो बोंबलला एवढा.
दाखवलं, जाऊ दे.
दाखव बेटा कुठे लागला तुला, कुठे लागला? नाही पण हलक्यात लागला त्याला, एवढं जास्त नाही लागला.
हा हलक्या घसटला ना तो.
थोडासा लागला पण लागला असेल ना.
हे पप्पाला बघ, हे बघ पप्पाला बघ बेटा, हे बघ.
चल चल चल, हे घे, हे घे पतंग घे, सोड. अरे सोड बाबू,
अरे सोड पप्पाची बाहेर, अरे पप्पाची तरी.
काय रे बाबा,
ही हीच उडवूया भाई, आपल्याला हीच बरी आहे.
हा हेच बरी आहे.
तो आपला जुना मांजेच हे फिरकी होती ती आणायला लागत होती.
संपला ना माझ्या
घरी होत ना दुसरी,
खाला जरा सर्व टाकला त्याचा. हे बघ जरासा.
ती नाही हो बाबा.
हे हाताला ते लावायला लागेल ग्लव्स प्रतिभा,
हा
नाही हे चालेल, हा खराब आहे एवढा काय नाही.
दे दे.
खेच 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 खेच
वेदांत, हे बघ अशी
खेच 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 खेच.
पप्पा काय झालं पप्पा? अरे बापरे, थांबा थांबा थांबा, काटा घुसला. एक मिनिट एक मिनिट.
अरे ह्याला काट्याचे झाड आहे, काट्याचे झाड आहे.
हे बेटा थांब, काट्याचं झाड आहे, आरामात पाठी राहा. निघाला का? अहो काय
ओ काट्यावरून आठवण आली, गावाला आपण जायचं ना तेव्हा असे सीन व्हायचे.
अहो आता साईडला साईडला तिथून.
चला
मित्रांनो पप्पाचा काटा घुसला शर्टामध्ये. चला चला बेटा दुसरीकडे जाऊ आपण, चला. मित्रांनो फायनली पतंग, ए प्रतिभा, अरे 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 गेले वाट. प्रतिभा पण उडवते पतंग, ऐकाय नाही मागत आहे. अच्छी. फायनली पतंग उडते कडक मध्ये एकदम. ऍक्च्युली माझ्या हाताला लागलंय म्हणून थोडं थांबलोय मी. प्रतिभा उडवते पतंग, बघू शकता तुम्ही. बाबा पतंग उडवतात बेटा बघ.
नाही पण.
अरे पप्पा ऐकाय नाही मागत आहे, उडवतात पतंग आता.
अरे एकदम डोक्यात आली.
आ उडवा उडवा उडवा.
टाइम बाबांनी पतंग उडवली.
पप्पा गेली, खाली आली खाली आली खाली.